विटा म्हैसाळ रस्ता 2016मध्येच मंजूर. आमदार रोहित पाटील यांचा 975 कोटींच्या मंजुरीचा दावा फोल. माजी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थकांचा आरोप, श्रेय लाटण्याचा प्रयत्न उघड. विटा ते म्हैसाळ राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी नुकताच जाहीर झालेल्या 975 कोटीच्या निधीच्या मंजुरीनंतर आमदार रोहित पाटील यांनी हा प्रकल्प त्यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाल्याचा दावा केल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मात्र माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी या दाव्याला फेटाळून लावत हा महामार्ग प्रकल्प प्रत्यक्षात 2016 सालीच मंजूर संजय काका पाटील यांच्या प्रयत्नानं झाला असल्याचं ठोस पुराव्यानिशी दावा केला आहे. सत्य काय? रस्ता 8 वर्षापूर्वीच मंजूर. सदर महामार्गाला केंद्र सरकारकडून 2016 सालीच मंजुरी मिळाली होती. त्यावेळी आमदार रोहित पाटील यांचं वय फक्त 16 वर्ष होतं. 2016मध्येच मूळ मंजुरी. विटा म्हैसाळ राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या पाठपुराव्याला मिळाली होती. MSRDC ते नाई वर्ग. सुरुवातीला या रस्त्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळकडे होते. मात्र कामाची गती न पाहता संजय काकांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी करून हा प्रकल्प राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करून घेतला. भूसंपादन पूर्ण. या रस्त्याचं भूसंपादनही पूर्ण झालं असून आता केवळ निधीच्या तांत्रिक प्रक्रिया पार पडल्या आहेत. नाईच्या बैठकीत आमदार रोहित पाटील यांनी केवळ तासगाव बायपास संदर्भात किरकोळ बदल सुचवले, परंतु ते बदल मान्यही झाले नाहीत. म्हणून संपूर्ण महामार्गाच्या मंजुरीचं श्रेय घेणं म्हणजे वस्तुस्थितीचा विपर्यास असल्याचं संजय काका पाटील समर्थकांचं म्हणणं आहे. जेव्हा हा महामार्ग मंजूर झाला होता तेव्हा माननीय आमदार महोदयांचं वय केवळ 16 वर्ष होतं. जे केलं नाही त्याचं श्रेय घेणं नीतिमत्तेला धरून नाही. संजय काका पाटील समर्थक नाव न सांगण्याच्या अटीवर. श्रेय लाटण्यावरून राजकारण तापले. विटा म्हैसाळ चौपदरीकरणासाठीचा निधी जाहीर झाल्यानंतर आमदार पाटील यांनी मीच मंजूर केला असा दावा केल्यानं स्थानिक राजकारणात गदारोळ झाला आहे. संजय काका पाटील यांनी गेल्या अनेक वर्षापासून अथक पाठपुरावा करून प्रकल्प मार्गी लावला असताना निधीच्या मंजुरीवर आमदार पाटील स्वतःची पाठ थोपटून घेत असल्याचा आरोप करण्यात आलाय. पोस्टर बॉयवर तीव्र टीका, प्रभाकर बाबा पाटील यांची प्रतिक्रिया. माननीय श्री प्रभाकर बाबा पाटील यांनी सांगितलंय की तासगाव नगरपालिका इमारत असो वा मतदारसंघातील इतर विकास कामं, ही सर्व कामं संजय काका पाटील यांनी मंजूर करून आणली. मात्र केवळ पोस्टरबाजी करून श्रेय घेणारे पोस्टर बॉय रोहित पाटील आता तरी शहाणे व्हावेत. स्वतःला पुरोगामी म्हणवणारे हे आमदार सत्ताधाऱ्यांच्या लांगुल चालनात व्यस्त आहेत. येणाऱ्या काळात जनता व डिजिटल मतदारच त्यांना उत्तर देतील.
नमस्कार.
काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली. या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं, ते 2014 पासून प्रयत्न होते. त्या कामकाजात घेऊन 16 पासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते विटा आता काम एक महिना, दीड महिना, 2 महिने सुरू झालेलं आहे. तेही काम लवकर 2-3 महिन्यात आवरलं जाईल. तासगाव विटा टू काकडवाडी म्हैसाळ हा जो रस्ता आहे तो आपण 4 लेन केलेला आहे. बाकीचे सगळे रोड तिथनं 3 लाईनचे रोड आहेत. आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र, मी केलेला फॉलोअप, आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा 975 तासगाव बायपास सहित त्या ॲन्युअल प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो. तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात, तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कवटेकनच्या अलीकडपर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे. तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे. तुम्ही आमदार आहात, पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते. त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला, कुणी मंजुरी आणल्या, काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलावातून डावा आणि उजवा कालवा अस्तरीकरण आणि अंजनीच्या तलावापर्यंत ते पाणी, हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ 2 दिवसामध्ये त्याचे सगळे खुलासे केले जातील. माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही. इथून पुढे तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय, आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना 2 वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी दूधखुळी नाही. तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं, ही भूमिका या निमित्ताने मी व्यक्त करतोय.